फक्त एक लाख पासष्ट हजार रुपये ते एक लाख चाळीस हजार रुपये, फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयांना, ते एक लाख दहा हजार रुपयांना गाडी येस ऑर नो किमतीमध्ये सर देणार ही गाडी. फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
Marathi car news family, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. स्कॉर्पिओ आणलेली आहे तुमच्यासाठी, इनोवा देखील आणलेली आहे आणि त्या सुद्धा एकदम मार्केट तोड किमतीमध्ये. आणि पंधरा ऑगस्ट देखील आलेले आहेत, त्यामुळे तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर नवीन स्टॉक कृष्णा मोटर्समध्ये इन झालेला आहे आणि इथे तुम्हाला जो स्टॉक पाहायला भेटतो तो जबरदस्त स्टॉक आहे.
बनवून
त्यामुळे तुमचं बजेट कमी आहे पण तुम्हाला शंका आहे की यार चांगली गाडी कुठनं घ्यायची, तर इथे तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. तीन कंपनी फिटेड सी एन जीमध्ये वॅगनर आहेत आणि मी जास्त बोलणार नाही आहे. या शॉपचे जे ओनर आहेत प्रदीप सर, त्यांना मी इन्व्हाइट करतो. सर welcome आहे तुमचं, कसे आहात?
एकदम मजेत सर, तुम्ही कसे आहात?
मी तर सर मजेत आहे. आपले प्रेक्षक पण त्यांना थोडीशी मजेत त्यांचं जीवन झालं पाहिजे, म्हणजे बजेटमध्ये गाड्या तुम्ही दिल्या तर नक्कीच चांगलं होऊन जाईल.
सर मान्सून निमित्त आपण हा जबरदस्त स्टॉक खास त्यांच्यासाठीच आणलेला आहे. मित्रांनो, मस्त पाऊस पडतोय, पावसाळी वातावरण आहे आणि तुम्हाला देखील असं वाटत असेल की तुम्हाला फ्रेंड्स अँड फॅमिलीज बरोबर असं कुठेतरी फिरायला जावं तर, आणि त्याच्यामध्ये जर तुमचे फोर व्हीलर स्वतःची असेल तर तुम्ही कुठेही फिरू शकता, मनसोक्त फिरू शकता.
बरोबर,
तर तू खास तुमच्यासाठी आपण एकदम उत्तम कंडिशनच्या गाड्या आणलेल्या आहेत, जे काही घेऊन तुम्ही एकदम खुश व्हाल. तर मित्रांनो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ व्यवस्थित पहा. सर्व गाड्यांची समर्पक माहिती सांगितलेली आहे. काही गाड्यांबद्दल काही शंका असेल तर स्क्रीनवर जो नंबर आहे seven zero two eight two three zero two eight three या नंबरच्या व्हॉट्सअपमध्ये कॅटलॉग आहे, तुम्ही आम्हाला मेसेज करा, त्यावर तुम्हाला यूट्यूबच्या व्हिडिओची लिंक, कॅटलॉग आणि ॲड्रेस लोकेशन देखील पाठवलं जाईल. जर काही शंका असेल तर आम्हाला कॉल करा, आमचा स्टाफ तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करेल.
येस. बरं सर, आता लोनबद्दल थोडीशी प्रेक्षकांना माहिती द्या बरं.
गाड्यांची किमती आता दिवसेंदिवस वाढतच आहेत आणि बँकांचे नियम देखील चेंज होत आहेत.
बरोबर,
त्यामुळे सध्या बँका दोन हजार अकराच्या काही ठराविक मॉडेलवर लोन देतात आणि दोन हजार बारा तेरा म्हणजे दोन हजार बारापासून पुढच्या सर्व मॉडेलवरती ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन होऊन जातं.
अच्छा,
साधारण गाडीच्या व्यवहाराच्या किमतीच्या सत्तर टक्के लोन होऊन जातं आणि तीस टक्क्यापर्यंत तुम्हाला डाऊन पेमेंट करावं लागतं.
बरं बरं, चालतंय. त्यामुळे नक्कीच चांगल्या कंडिशनच्या गाड्या ज्या आहेत त्या तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ज्या कार्स आहेत त्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर देखील करा. तर पहिली आपली छत्रपती संभाजीनगर पासिंगमध्ये आणलेली आहे I twenty. Sir काय डिटेल आहे?
ह्युंदाई I twenty दोन हजार दहाची गाडी आहे, सिल्वर कलरमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. मॅग्ना मॉडेल आहे आणि गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे आणि छान प्राईस देखील आपण ठेवलेली आहे, फक्त दोन लाख दहा हजार रुपये.
चला, दोन लाख दहा हजारामध्ये ही गाडी तुमची होऊ शकते.
मॅग्ना व्हेरियंट आहे. त्यानंतर पुढची I twenty sir.
Asta variant आहे हे, दोन हजार अकराचे बेज कलरमध्ये I twenty आपल्याकडे अवेलेबल आहे. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीला A B S airbag, alloy wheel सर्व फीचर्स येतात. या गाडीची आपण किंमत ठेवलेली फक्त दोन लाख साठ हजार रुपये, ऑन टेबल निगोशिएबल आहे.
Okay ओके दोन लाख साठ हजारामध्ये ॲस्टा व्हेरियंट आहे. स्मूथ इंजिन आहे बरं का I ट्वेंटीचं. पुढची ए स्टार.
मारुती ए स्टार या गाडीला के सिरीज इंजिन येतं. गाडी दोन हजार अकराची सिल्वर कलरमध्ये आणि या गाडीला मॅन्युअल ट्रान्समिशन आहे. या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये. ज्यांना कोणा ॲटोमॅटिक ट्रान्समिशन पाहिजे असेल तर व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू करा. आपल्याकडे रेड कलरमध्ये अजून एक ए स्टार आहे ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये.
येस, सो ऑटोमॅटिक ए स्टारचे देखील जबरदस्त डील आहे. पुढची Figo sir.
Ford Figo titanium ही गाडी आहे दोन हजार अकराची, पेट्रोल व्हॅरियंट आहे. या गाडीची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त एक लाख पन्नास हजार रुपये. ग्रे कलरमध्ये गाडी एकदम जबरदस्त आहे. या गाडीला लेदर सीट कवर वगैरे, रिमोट सेंट्रल लॉकिंग आहे, ए बी एस एअरबॅग सर्व काही फीचर्स आहेत.
ओके
होंडा अमेज दोन हजार चौदाची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये, एम एच बारामध्ये गाडी एकदम छान कंडिशनमध्ये. होंडाचा ब्रँड, रिलायबिलिटी, फ्युएल इकॉनॉमी, क्वालिटी आणि कम्फर्ट जबरदस्तच असते.
बरोबर.
तर आपण जबरदस्त ऑफरमध्ये ही गाडी देऊन टाकू फक्त तीन लाख पन्नास हजार रुपयांना.
चला, तीन लाख पन्नास हजारामध्ये ही अमेज तुमची तुमची होऊन जाईल. त्याच्यामध्ये मान सन्मान होऊन जाईल. त्यासाठी तुम्हाला आपला रेफरन्स सांगायचा आहे. WagonR sir.
Reference सांगावा लागेल आणि शिवाय ऑफिसला व्हिजिट देखील करावं लागेल.
बरोबर, सो ऑफिसला व्हिजिट नक्की करा. पुढची वॅगनार सर.
ही गाडी आहे दोन हजार दहाची फर्स्ट ओनर गाडी. जरी M H G M H त्रेचाळीस असली तरी सुद्धा गाडी फर्स्ट ओनर आहे. पुण्यामध्येच चाललेली आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला काहीही काम नाही. या गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण फक्त एक लाख पन्नास हजार रुपये. ज्या कोणाला लो बजेट असेल आणि जी लोकं आल्टो वगैरे अशा गाड्या शोधत असेल, खास त्यांच्यासाठी आपल्याकडे आल्टोपेक्षा एकदम छान कंडिशनमध्ये आपल्याकडे स्टॉक आहे. ए स्टार आहे, वॅगनर आहे, सँट्रो आहे, शेवरोलेटच्या स्पार्क आहे, बीट आहे, रिट्स आहे. जी पाहिजे ती गाडी आहे तुम्हाला, पण जी पण गाडी आहे एकदम छान कंडिशनमध्ये आहे गाडी.
पुढची स्विफ्ट, तीन स्विफ्ट आणलेले आहे बरं का आजच्या व्हिडिओमध्ये. पहिली स्विफ्ट सर.
एम एच बारामध्ये ही आपल्याकडे स्विफ्ट अवेलेबल आहे आणि ती पण झेड एक्स I मॉडेलमध्ये. ही गाडी शक्यतो झेड एक्स I model शक्यतो पुण्यामध्ये मिळणं अशक्यच आहे सध्या. आणि आपल्याकडे ग्रे कलरमध्ये ही गाडी आहे दोन हजार अकराची. या गाडीला A B S airbag, alloy wheel सर्व काही फीचर्स येतात. ज्यांना कोणाला हे फीचर्सवाली गाडी पाहिजे असेल कृष्णा मोटर्सला व्हिजिट करा. या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे फक्त दोन लाख साठ हजार रुपये. स्लाइटली निगोशिएबल आहे ऑन टेबल, ते पण कधी तुम्ही ऑफिसला व्हिजिट कराल तेव्हा. व्हाईट कलर स्विफ्टची नेहमीच मागणी असते, आपण प्रत्येक वेळेला व्हाईट कलर स्विफ्ट आणतो. त्याप्रमाणे आपण याही वेळेला आणलेली आहे गाडी दोन हजार दहाची. या गाडीला के सिरीज इंजिन येतात. त्या गाडीला ग्रे कलर स्विफ्टला आणि या गाडीला के सिरीज इंजिन येतं. यांना फ्रंट ड्राईव्ह जो आहे तो चेन ड्राईव्ह आहे.
बघूया.
हे कस्टमरला माहीत नसतं म्हणून त्यांच्या माहितीसाठी आपण हे सांगतो.
ओके
ही गाडी आहे दोन हजार दहाची, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची किंमत ठेवलेली आहे फक्त दोन लाख दहा हजार रुपये. येस ऑर नो किमतीमध्ये सर देणार ही गाडी.
बरं,
गाडी आहे दोन हजार नऊची, एकदम छान कंडिशनमध्ये. गाडीला पेंटिंग, पॉलिशिंग, क्लिनिंग वगैरे सर्व काही झालेलं आहे. एक रुपयाचं कस्टमरला काम नाही. गाडी दोन हजार नऊची गाडी आपण ही देऊन टाकू फक्त एक लाख पासष्ट हजार रुपयांना.
चला, एक लाख पासष्ट हजारमध्ये स्विफ्ट ब्लॅक कलरमध्ये. पुढची ए स्टार.
ए स्टार ज्या लोकांना ऑटोमॅटिक गाडी पाहिजे आणि कमी बजेटमध्ये पाहिजे, शिकण्यासाठी पाहिजे, जे कोणी एज लोक असतील किंवा नोकरी करणारे कोण लेडीज असतील त्यांच्यासाठी खास आपण ही गाडी आणलेली आहे. या गाडीला के सिरीज इंजिन येतं. गाडी दोन हजार अकराची रेड ब्युटी एकदम जबरदस्त गाडी दिसते. फक्त त्रेपन्न हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीला काही काम नाही. गाडी देऊन टाकू फक्त दोन लाख रुपयांना.
चला, दोन लाखामध्ये ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये. बरं सर, आता भरपूर बजेटमध्ये गाड्या दिल्या.
हां
आता आपले व्ह्युअर जे आहेत त्यांची फॅमिली देखील मोठी आहे. जरा सेवन सीटर एट एट सीटरमध्ये काय ऑप्शन आहे?
हो सर, आपल्याकडे सेवन सीटर नाही पण एट सीटर गाड्या आहेत आणि त्या पण टॉप मॉडेल आहेत. A B S airbag alloy व्हीलवाल्या गाड्या आणि सेम प्राईसमध्ये ठेवलेल्या आहेत आपण.
ओके,
ज्यांना जी पाहिजे ती गाडी घेऊन जातील. आणि गाड्याही अशा ठेवलेल्या आहेत की ज्या गाड्यांनी मार्केट गाजवलेले अशाच गाड्या आपण आणलेल्या आहेत.
बरोबर, क्या बात आहे. स्कॉर्पिओ आणि इनोवा अशा दोन गाड्या आजच्या व्हिडिओमध्ये आहे.
हां,
त्यामुळे पहिल्या गाडीचे काय डिटेल आहे सर?
महिंद्रा स्कॉर्पिओ दोन हजार बाराची गाडी आहे. या गाडीला एमहॉक इंजिन येतं. या गाडीला A B S airbag alloy wheel तर आहेच, पण या गाडीची स्पेशालिटी म्हणजे या गाडीला फ्रंट फेसिंग आठ सीट येतात. अशी गाडी शक्यतो मार्केटमध्ये मिळत नाही. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, जबरदस्त आहे. या गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
चार लाख पंच्याहत्तर हजार एम हॉक डिझेल इंजिन तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे. पुढची Innova sir.
Innova two point five V गाडी डिसेंबर दोन हजार दहा, ऑलमोस्ट अकराची समजू शकता. ही गाडी देखील फ्रंट फेसिंग आठ सीटर आहे. या गाडीला देखील A B S airbag alloy wheel सर्व काही आहे. गाडीचे किलोमीटर झाले ते एक लाख अठ्ठेचाळीस हजार. त्याची सर्व्हिस हिस्ट्री देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. काही गाडीला काम नाही आहे आणि या दोन्ही गाड्यांना तीन ते सव्वा तीन लाख रुपये लोन करून देऊ. ही गाडी डिसेंबर दहाची आहे, त्यामुळे तुम्हाला चौदा पंधरा महिन्यामध्ये हे लोन क्लिअर करावं लागेल, त्याप्रमाणे हप्ता देखील पडेल.
अच्छा, ओके, चालते. तर चार लाख पंच्याहत्तर हजारामध्ये व्ही मॉडेल आहे. कंडिशन तुम्ही आतल्या साईडने पाहू शकता. माणसाचे काही डिटेल आहे सर?
सर, डिझेल गाड्या अशाही मार्केटमध्ये मिळत नाहीत आणि मिळाल्या तरी कमी चाललेल्या आणि कंडिशनमध्ये मिळणं खूप अवघड आहे. तर आपल्याकडे एकदम छान कंडिशनमध्ये गाड्या आहेत.
बरोबर,
टाटाची मांझा आहे सेडान क्लासमध्ये, ज्यांना हॅचबॅक पाहिजे त्यांच्यासाठी विस्टा आहे. तरी टाटा मांझा दोन हजार अकराची गाडी व्हाईट कलरमध्ये एकदम जबरदस्त आहे. गाडी सेकंड ओनर आहे आणि सेकंड ओनर पुण्याचाच आहे. एकदम छान कंडिशनमध्ये ही गाडी चालली आहे. ही गाडीला स्टेअरिंग माउंटेड ऑडिओ कंट्रोल वगैरे सर्व काही आहे. या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे फक्त दोन लाख रुपये, ती ऑन टेबल निगोशिएबल आहे.
ओके, दोन लाखामध्ये डिझेल इंजिन. पुढची I ten.
Hyundai I ten या गाडीला वन पॉईंट टू कप्पा इंजिन येतं, लेटेस्ट टेक्नॉलॉजीवालं, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. रेड ब्युटी जबरदस्त आहे, स्पोर्ट्स मॉडेल आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही गाडीचं इंटेरियर पहा, डॅशबोर्ड, सीट, डोअर ट्रिम वगैरे पहा. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे, कोणी म्हणणार नाही ही गाडी दोन हजार नऊची आहे. या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे फक्त एक लाख पन्नास हजार रुपये आणि या गाडीला इंडिपेंडंट सस्पेन्शन येतं, टेक्नॉलॉजी तितकीच ॲडव्हान्स आहे.
त्यानंतर पुढची एकदम गावाकडे ज्या गाडीची जबरदस्त मागणी असते.
एम एच बावीसमध्ये विस्टा आपल्याकडे अवेलेबल आहे. गाडी आहे दोन हजार तेराची आणि फर्स्ट ओनर गाडी. अशी गाडी मार्केटमध्ये मिळणार नाही. ग्रे कलर एकदम जबरदस्त दिसतो, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीला स्टेअरिंग माउंटेड ऑडिओ कंट्रोल वगैरे सर्व काही फीचर्स आहेत.
आणि या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे खास मान्सून निमित्त आणि गावाकडच्या बांधवांसाठी फक्त दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये, दोन हजार
दोन हजार तेराची फर्स्ट ओनर गाडी, क्वाड्राजेट इंजिन.
फर्स्ट ओनर, लोन पण होऊन जाईल बरं का याच्यावरती, तुमचं सिबिल जर चांगलं असेल तर. त्यानंतर व्हिडिओच्या आधी मी तुम्हाला सांगितलं होतं की तीन सी एन जी वॅगनार आहे, तुम्ही पाहू शकता एकदम लाईनीमध्ये लावलेले आहेत. तर पहिल्या गाडीचे काय डिटेल आहे सर?
पहिली वॅगनार आहे ग्रे कलरमध्ये, गाडी दोन हजार बाराची आहे, फर्स्ट ओनर आहे. या गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण फक्त दोन लाख सत्तर हजार रुपये.
चल, दोन लाख सत्तर हजार कंपनी फिटेड सी एन जीमध्ये वॅगनार. पुढची वॅगनार.
दुसरी वॅगनार आहे सिल्वर कलरमध्ये, ही देखील दोन हजार बाराची आणि फर्स्ट ओनर आहे. याही गाडीची किंमत दोन लाख सत्तर हजार रुपये.
चल, दोन लाख सत्तर हजार रुपये. पुढची वॅगनार.
तिसरी वॅगनार आहे दोन हजार तेराची फेब्रुवारी महिन्यातली, सेकंड ओनर गाडी आहे ही. या देखील गाडीची आपण किंमत एकदम बजेटमध्ये ठेवलेली आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. तिन्ही गाड्यांची ऑलमोस्ट किंमत सेमच आहे, तुम्हाला जी पाहिजे ती घेऊन जा. तिन्ही गाड्यांची कंडिशन एकदम उत्कृष्ट आहे.
ओके, पुढची रिट्स.
मारुती रिट्स दोन हजार अकराची सिल्वर कलरमध्ये आपल्याकडे गाडी अवेलेबल आहे. गाडी एम एच झिरो चारमध्ये, पण गाडी पुण्यातच चाललेली आहे. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. रिमोट सेंट्रल लॉकिंग वगैरे सर्व काही फीचर्स आहे. गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण फक्त दोन लाख पंचवीस हजार रुपये. दोन हजार अकराची Ritz V X I model, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीला पॉवर आणि टॉर्क जबरदस्त असतो. ऑन ऑन रोड तुम्हाला या गाडीला सतरा साडेसतरापर्यंत ॲव्हरेज मिळून जाईल.
बरं, चालेल. पुढची नॅनो.
मित्रांनो, टाटा नॅनो कृष्णा मोटर्समध्ये पहिल्यांदाच अवेलेबल झालेली आहे, ती पण एकदम जबरदस्त आहे. गाडी दोन हजार सोळाची रजिस्टर्ड आहे आणि आर गोल्ड कलरमध्ये आहे. हे लिमिटेड एडिशनमधली गाडी आहे. हा कलर तुम्हाला मार्केटमध्ये सहसा बघायला मिळणार नाही. गाडी चाललेली आहे फक्त चौदा हजार किलोमीटर. व्हिडिओच्या माध्यमातून गाडीची इंटेरियर कंडिशन वगैरे पहा. फक्त येस ऑर नो किमतीमध्ये फक्त एक लाख पंचवीस हजार रुपये.
चला, एक लाख पंचवीस हजार, दोन हजार सोळाची रजिस्टर ही गाडी असणार आहे, फर्स्ट ओनर.
नाही, फर्स्ट ओनर गाडी आहे
अजून देखील भरपूर गाड्या तुम्हाला मी दाखवतो.
सर. ही पण गाडी आपण देऊन टाकू खास रक्षाबंधनानिमित्त येस ऑर नो किमतीमध्ये फक्त एक लाख दहा हजार रुपयांना. गाडी दोन हजार अकराची एकदम छान कंडिशनमध्ये गाडी, सेकंड ओनर आहे. सेकंड ओनर देखील लेडीज होती. शेवरलेट बीट ग्रे कलरमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. गाडी दोन हजार दहाची फर्स्ट ओनर आहे. या गाडीला बाराशे सी सी पेट्रोल इंजिन येतं आणि ही गाडी देखील आपण एकदम ऑफरमध्ये देऊन टाकू फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयांना.
चला, एक लाख पंचवीस हजारामध्ये ही गाडी तुमची होऊन जाईल. पुढची सँट्रो.
एम एच वीसमध्ये ह्युंडाई सँट्रो आपल्याकडे अवेलेबल झालेली आहे. गाडी दोन हजार दहाची आणि फर्स्ट ओनर आहे. ग्रे कलरमध्ये एकदम जबरदस्त गाडी आहे. गाडी घेऊन काही काम करायची गरज नाही. या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे फक्त एक लाख चाळीस हजार रुपये.
चला, एक लाख चाळीस हजार, प्युअर पेट्रोलमध्ये ही गाडी असणार आहे. अं, पुढची एस्टिलो सर.
मारुती सुझुकीची ही के सिरीज इंजिन असलेली झेन इस्टिलो आपल्याकडे अवेलेबल झालेली आहे. गाडी दोन हजार बाराची रजिस्टर्ड आहे. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. सेकंड ओनर आहे, पुण्यातच चाललेली आहे. फक्त त्रेचाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे. या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे फक्त एक लाख पासष्ट हजार रुपये.
ओके,
मित्रांनो, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीला फ्युएल इकॉनॉमी वगैरे जबरदस्त येते.
लवकरात लवकर लवकरात लवकर कृष्णा मोटर्सला या आणि तुम्हाला हवी ती गाडी घेऊन जा.
येस, तर मित्रांनो, असा स्टॉक तुम्हाला इथे पाहायला भेटतो. त्यामुळे तुमचं बजेट थोडंसं कमी आहे, पण तुम्हाला गाडी चांगली पाहिजे तर मी पर्सनली तुम्हाला रेकमेंड करेल की या ठिकाणी व्हिजिट करा आणि गाड्यांच्या कंडिशन पहा. तुम्हाला गाड्या इथल्या नक्कीच आवडतील, एकदम टापटीप कंडिशनमध्ये आहे.
मित्रांनो, खास मान्सून निमित्त आणि रक्षाबंधन आणि पंधरा ऑगस्ट निमित्त पण हा तुमच्यासाठी खास जबरदस्त स्टॉक आणलेला आहे. आत्ताच्या कॉम्पिटेटिव्ह मार्केटमध्ये चांगल्यात चांगली गाडी आणि एकदम कमीत कमी किमतीमध्ये देणं तितकंच अवघड झालेलं आहे. तरीसुद्धा हा कृष्णा मोटरचा हा प्रयत्न राहतो की कमीत कमी किमतीमध्ये मध्यमवर्गीय लोकांचं स्वप्न पूर्ण करायचं. तुमचं प्रत्येकाचंच नव्हे तर तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचं फोर व्हीलरमध्ये फिरण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठीच कृष्णा मोटर्सने हा जबरदस्त स्टॉक आणलेला आहे. आणि आमच्या ऑफिसला व्हिजिट करा, प्रत्यक्ष गाड्या पहा, कंडिशन पहा, डॉक्युमेंट्स चेक करा. तुमचा कोणी जाणकार व्यक्ती असेल तर त्याला सोबत आणा आणि एक अ, चांगल्या कंडिशनमधली गाडी घेऊन जा.
बरोबर, चालेल. तर मित्रांनो, हा काय स्टॉक आहे. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या आज एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.